चालतो. ए.
57 kilo sub junior mat A वरती होतील याची नोंद घ्या. 57 किलो वजन गट सब ज्युनियर मुली आपल्या कुस्त्या ह्या मॅट क्रमांक ए वर होतील.
57 kilo sub junior Sonali Shinde Dharashiv red costume मध्ये या. गौरी शेळके बीड ब्ल्यू कास्टूम मध्ये या. 57 किलोच्या सर्व पैलवान तयार लागा.
फिरकी.
मॅट क्रमांक 1, आखाडा क्रमांक 1 वरती.
आदरणीय सोनूजी नातोडे, ब्रह्मपुरी तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष आदरणीय सोनूजी Meshram, आदरणीय ठोंबरे साहेब आणि आदरणीय घुबडे साहेब, आपणास विनंती आहे की आपण कुस्तीची लढत सोडवण्यासाठी मॅटकडे प्रस्थान करावे.
पूजा पाटील कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, Kashish Shaikh Satara blue costume. 57 kilo sub junior Sonali Shinde Dharashiv red costume, Gauri Shelke Beed
यासोबतच आदरणीय अभिप्रायजी Manapure sir, doctor Rajesh Dhulwe sir,
ए.
blue costume.
Gauravji Sangat Saheb sir, Dhananjayji Hatwar sir, या सर्वांना विनंती आहे की त्यांनी कुस्तीची लढत सोडवण्यासाठी मॅटकडे जायचं.
Pooja Patil Kolhapur जिल्हा रेड कास्टूम मध्ये या. कशिश शेख सातारा ब्ल्यू कास्टूम मध्ये या. 57 किलो सब ज्युनियर मॅट क्रमांक 1 वरती.
ए. ए
मनीषा गुरम रायगड रेड कास्टूम मध्ये या.
हा चल.
तनुजा सातकाले कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम मध्ये या. प्रमिला बागडी सांगली रेड कास्टूम मध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये डॉली गुप्ता ठाणे विजय.
वैष्णवी पवार धुळे ब्ल्यू कास्टूम मध्ये या.
रुजला गावडे पुणे red, Saloni Khopde blue.
झालं झालं.
Sonali Shinde Dharashiv red costume मध्ये या. गौरी शेळके बीड ब्ल्यू कास्टूम मध्ये या. 57 किलो सब ज्युनियर मॅट क्रमांक 1 वरती.
पुढची कुस्ती हर्षदा मिसाल संभाजीनगर, सानिका पाटील कोल्हापूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये संचिता पाटील रेड विजयी.